नागरिकांकडून प्रश्नांची सरबत्ती, अधिकाऱ्यांची उत्तरे देता देता गुल झाली बत्ती. काल madhaत आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली. या झालेल्या आमसभेत नागरिकांनी विविध अडचणी, समस्या मांडत केलेल्या प्रश्नांमुळे संबंधित विभागातील अधिकाऱ्यांची या प्रश्नांना उत्तरे देता देता बत्ती गोल झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ही आमसभा सकाळी अकराला सुरू झाली, ती संध्याकाळपर्यंत चालली. या आमसभेस गटविकास अधिकारी महेश सुळे हे सचिव म्हणून उपस्थित होते. या आमसभेत उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांमधून व नागरिकांमधून सीना madha प्रकल्पावर जास्तीत जास्त प्रश्न विचारत अधिकाऱ्यांकडे गाऱ्हाणे मांडत याची उत्तरे मिळवण्याचा प्रयत्न नागरिकांकडून केला गेला. महावितरणच्या बाबतीतही तक्रारींचा पाऊस पडला. भूमी अभिलेख विभाग, महसूल विभाग, पोलीस प्रशासन आदीबाबत अनेकांनी आपली कामे होत नसल्याबाबतची नाराजी व्यक्त केली. या सर्व समस्या ऐकून घेत संबंधित विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना या तक्रारींचे लवकरात लवकर निदान करण्याच्या सूचना दिल्या. तर आमसभेला पूर्वपरवानगी न घेता गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश आमदार अभिजित पाटील यांनी दिले. तर madha मतदारसंघातील अनेक बंधाऱ्यांच्या किमती वाढवून बिले काढण्यात आली असल्याची तक्रार करत या कामांच्या चौकशी करून निकाली काढण्यात याव्यात अशा सूचना देखील देण्यात आल्या. या प्रसंगी तहसीलदार, गटविकास अधिकारी, महावितरण अभियंता, नगरपालिका मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तीसहून अधिक शासकीय विभागाच्या प्रमुखांसह ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक उपस्थित होते. यावेळी करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, नगराध्यक्ष मिनल साठे, विलास देशमुख, बाळासाहेब पाटील, ज्योती कुलकर्णीसह अनेक जण उपस्थित होते. प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांनी नागरिकांची कामे जबाबदारीने करावीत. आज घेण्यात आलेली आमसभा ही नुसती नाममात्र नसून कोणाच्या तक्रारीचे निवारण झाले, कोणाच्या नाही याचा आढावा घेण्यासाठी उत्तरांची आमसभा लवकरच घेण्यात येईल असं आमदार अभिजित पाटील म्हणाले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.